एक लाख दहा हजारांच्या अकरा मोबाईल नागरिकांना परत बारामती तालुका पोलिसांची कामगिरी बारामती तालुका पोलिसांनी पुन्हा एकदा सक्षम कार्यक्षमता दाखवत हद्दीत चोरी झालेल्या तसेच गहाळ झालेल्या मोबाईल फोनचा मोठा मागोवा लावला आहे एकूण अकरा मोबाईल फोन यशस्वीपणे ट्रेस करण्यात आला असून त्यांची एकत्रित बाजार किंमत अंदाजे एक लाख दहा हजार इतकी आहे या कारवाईमुळे गहाळ आणि चोरीच्या घटनांमुळे त्रस्त असलेल्या अनेक नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय करण्यात मोबाईल पैकी काही मोबाईल संबंधित मालकांच्या स्वाधीन करण्यात आले त्यामध्ये अभिजित अनिल जाधव राहणार शारदा नगर बारामती महेंद्र मुरलीधर दांडे राहणार सूर्यनगरी बारामती सोनाली संतोष सातपुते राहणार बारामती संजय काशीनाथ अहिरराव राहणार रह... सूर्यनगरी बारामती यांचा समावेश आहे इतर मोबाईल धारकांशी संपर्क साधून मोबाईल सुपूर्द करण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल अपर पोलीस अधीक्षक गणेश बिराजदार उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या पोलीस अंमलदार राजू बन्ने आणि पोलीस अंमलदार अविनाश भागवत यांनी महत्वपूर्ण भूमिका बजावली मोबाईल देताना सहायक पोलीस निरीक्षक विक्रम पवार उपनिरीक्षक अमोल कदम धनश्री भगत युवराज पाटील उपस्थित होते मोबाईल ट्रेसिंग साठी तांत्रिक साधनांचा सा प्रभावी वापर विविध प्रकारे मिळालेल्या च्या अचूक विश्लेषण आणि सातत्यपूर्ण पाठपुरावा यामुळे हा मुद्देमाल वसूल करण्यात पोलिसांना यश आलंय